तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील गोविंदनगरमध्ये भुजबळ फार्मच्या अगदी समोरच्या बाजूला आणि या ठिकाणी आहे आपल्याकडे 3BHK fully furnished single flat, जो की आपल्याला 1750 sq ft च्या साईजमध्ये मिळतोय. खूप सुंदर फ्लॅट आहे, खूप सुंदर इंटेरियर आपल्याला त्यामध्ये बघायला मिळणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपला प्रोजेक्ट जो की आहे साई लक्झरिया, Location गोविंद नगर, भुजबळ फार्मच्या अगदी समोरच्या बाजूला. लोकेशन पासून सर्व गोष्टी जवळ आहे, ज्यामध्ये market, school, college, medical facility सर्व आहे. त्यासोबतच मुंबई-आग्रा हायवे देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतर्गत असणार आहे. त्यानंतर हा आहे आपला प्रोजेक्ट श्री साई लक्झरिया. सुंदरसं इलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्टसाठी इथे बघायला मिळतंय. सुंदर कलर कॉन्ट्रास्ट, लाईट कलर आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या एलिव्हेशन मध्ये मिळणार आहे. पहिले बघूया आपण आपल्या फ्लॅटची पार्किंग. या ठिकाणी आहे आपल्या फ्लॅटची पार्किंग. आपल्या फ्लॅटचा नंबर आहे 501, ज्यामध्ये आपल्याला बॅक साईडला आपली पार्किंग बघायला मिळते. त्यासोबतच प्रत्येक पार्किंग मध्ये आपल्याला अशा प्रकारे इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच पूर्ण पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर आपल्या पार्किंगच्या पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपली सिक्युरिटी कॅबिन. त्यानंतर ही असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी, ज्यामध्ये इथे आपल्याला सुंदरशी फॉल सिलिंग लाईट प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत सर्व सिटिंग अरेंजमेंट सुद्धा इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण जेव्हा आपल्या एंट्रन्स लॉबी मध्ये येतो तेव्हाच आपल्याला दर्शन होणार आहे गणपती बाप्पाचे. बाकी आपल्याला या ठिकाणी आपल्या सीसीटीव्ही कॅमेरा सर्व सेटअप इथे बघायला मिळतो. अशी झाली तुमची पार्किंग. आणि आता आहे सर्वात महत्वाचं म्हणजे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर 2 फ्लॅट बघायला मिळतात. बाकी हा आहे आपला जो मेन फ्लॅट आहे 501 नंबरचा, फुल्ली फर्निश फ्लॅट बघायला मिळतोय, जसं की तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतो. आणि फ्लॅटच्या सुरुवातीला देखील आपल्याला बाहेरच्या बाजूला इथे बराचसा इंटिरियर करून दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला हा सेफ्टी डोअर आणि इथून पुढे हा आहे आपला मेन डोर, आपण मेन डोअरची थिकनेस बघू शकतो. 55 mm थिकनेस आपल्याला आपल्या या मेन डोअर मध्ये बघायला मिळते. आणि इथून पुढे असणार आहे आपला हा स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला spacious fully furnished living area. Size बघायला मिळते आपल्याला 14 फूट बाय 17.5 फुटाची, ज्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सुरुवातीला समोरच्या बाजूला असणार आहे आपलं टीव्ही युनिट. सुंदरसं टीव्ही युनिट मिळतंय. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला त्यामध्ये देखील काढून दिलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट सुद्धा करून दिलेले आहे. त्यानंतर इथून पुढे आपल्या या लिव्हिंग एरियाला लागूनच आहे आपली ही बाल्कनी, ज्यासाठी आपल्याला इथे फोर वे डोअर मिळतोय आणि ही असणार आहे आपली बाल्कनी. चांगली मोठी लांब बाल्कनी आपल्याला या फ्लॅटमध्ये बघायला मिळते. समोरच्या बाजूला मिळते एसएस ची रेलिंग आणि इथे असणार आहे आपला 12 mm चा टफन ग्लास. मोठी बाल्कनी आहे, ज्यामध्ये आपल्याला डबल ॲक्सेस मिळत आहे. एक म्हणजे आपल्या हॉलमधून आणि एक म्हणजे आपल्या फर्स्ट कॉमन बेडरूम मधून. त्यानंतर आपण आजूबाजूचा परिसर बघू शकतो. पूर्ण डेव्हलप परिसर आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या समोर बघायला मिळतोय. त्याचप्रमाणे समोरच भुजबळ फॉर्म देखील आहे. फार्मच्या अगदी समोरच आहे आपला हा प्रोजेक्ट. बाकी आपल्याला पाठीमागच्या बाजूला देखील इथे कबर्ड्स करून दिलेले आहेत. तर अशी झाली तुमची बाल्कनी. आता पुढे काय काय आहे ते सर्व बघूया, चला. त्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं स्पेशियस किचन, जे की आहे 13.5 फूट बाय 14 फुटाचं आणि हे देखील तुम्हाला फुल्ली फर्निश बघायला मिळतंय, ज्यामध्ये आपल्या इथे किचन ट्रॉली बघायला मिळत आहेत. त्यासोबतच कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबतच बऱ्याचशा डिफरंट प्रकारचे लाईट आणि लॅम्प सुद्धा बघायला मिळतात. सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे आहेत ते सर्व आपल्या किचन मध्ये प्रोव्हाइड केले आहेत. जे गरजेचे आहेत सर्व अँकरचे असणार आहेत. त्यासोबत प्लंबिंग फिटिंग ही सर्व आपल्याला जॅगवार कंपनीची बघायला मिळते. त्यासोबतच इथे पण आपल्याला बरेचसे किचन कॅबिनेट्स ते बघायला मिळत आहेत. बाकी तुमच्या कॅबिनेटच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया. या ठिकाणी असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. आणि त्यानंतर आपल्या वॉशरूमच्या पुढे या ठिकाणी असणार आहे आपले दोघेही मास्टर बेडरूम. त्यातील हा आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम आणि हा आहे आपला first bedroom. Master bedroom size मिळते 11 फूट बाय 15.5 फूट, ज्यामध्ये इथे आपल्याला मेन बेड प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या या बेडरूम मध्ये इथे हे वॉकिंग वॉर्डरोब सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल आपल्याला पूर्ण फर्निचर मध्ये या ठिकाणी बघायला मिळतं. त्यासोबतच आपल्या बेडमध्ये इथे फॉल सिलिंग आणि लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या ठिकाणी आहे आपल्या या बेडचे अटॅच वॉशरूम.
आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. Size बघायला मिळते आपला 13.5 फूट बाय 12 फुटाची. यामध्ये देखील आपला सर्व फर्निचर इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. वॉकिंग वॉर्डरोब आहेत, त्यासोबत इथे बेड सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. बेडमध्ये पण आपल्याला चांगला स्टोअर मिळतोय. त्यासोबतच समोरच्या बाजूला पण इथे आपल्याला हे वॉर्डरोब बघायला मिळत आहे. आणि या बेडची एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इथे वॉशरूम दिसतंय कुठे? हा तुमचा मास्टर बेडरूम आहे ना, कुठे तुम्हाला या ठिकाणी वॉशरूम दिसतंय का? या ठिकाणी आपले बेड्स आहेत, या ठिकाणी देखील आपले कॅबिनेट्स आहेत, पाठीमागच्या बाजूला आपली बाल्कनी. वॉशरूम तुम्हाला कुठे दिसत नसेल, पण तुमच्या या फर्निचर मध्ये तिथे तुम्हाला हिडन वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे, जे की आहे आपल्या वॉर्डरोब मध्ये. बाकी या ठिकाणी आहे आपल्या बेडची अटॅच बाल्कनी. आणि बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्येच आहे आपला हा तिसरा आणि शेवटचा बेडरूम. आणि हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम, कॉमन बेडरूम किंवा चिल्ड्रन बेडरूम आपण याला म्हणू शकतो. Size मिळते आपल्याला 10 फूट बाय 13.5 फूट. आणि यामध्ये सुद्धा आपल्या समोर कबड प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच वरती देखील हायड्रॉलिक कबर्ड्स आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि बाकी सर्व रूम सारखंच आपल्याला या ठिकाणी देखील फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबतच आपल्या या बेडला इथे ही बाल्कनीची ऍक्सेस मिळते, जे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतो, हॉलला आणि बेडला मिळते तुमच्या या बाल्कनीची ऍक्सेस. आणि त्यासोबतच आपल्याला इथे देखील डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK flat. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK fully furnished flat. Location आहे गोविंदनगरला, भुजबळ फार्मच्या अगदी समोरच्या बाजूला. आणि या ठिकाणी आहे आपला हा 1700 sq ft चा 3 BHK, जो की तुम्हाला मिळणार आहे 1 कोटी 20 लाखामध्ये. प्रोजेक्ट आहे साई लक्झरिया. अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा फुल्ली फर्निश फ्लॅट. आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.